मी प्राध्यापक Shrawan Deore, ओबीसी राजकीय आघाडीचा संस्थापक अध्यक्ष, बारामती मतदारसंघातील महेश सीताराम भागवत यांना पाठिंबा जाहीर करण्यासाठी मी इथे आलेलो आहे. महेश अण्णा भागवत हे ओबीसी चळवळीमध्ये गेल्या अनेक वर्षापासून सक्रिय आहेत. ओबीसीच्या प्रश्नांवर त्यांनी अनेक आंदोलनं केलेली आहेत आणि ओबीसीचे प्रश्न घेऊन ते हे निवडणूक लढवित आहेत. संसदेमध्ये गेल्यानंतर महेश अण्णा हे ओबीसीचे प्रश्न सोडवण्यासाठी कसोशीने प्रयत्न करतील याची आम्हाला खात्री असल्यामुळे आम्ही ओबीसी राजकीय आघाडीतर्फे महेश अण्णा भागवत यांना ओबीसी आघाडी ओबीसी राजकीय आघाडीतर्फे पाठिंबा देत आहोत. केवळ महाराष्ट्रातच नाही तर पूर्ण भारतामध्ये ओबीसी, दलित, आदिवासी यांचं आरक्षण धोक्यात आलेलं आहे. भारतभर सगळ्या राज्यांमध्ये आणि केंद्रामध्ये सुद्धा खोटी जात प्रमाणपत्र देऊन ओबीसी, दलित, आदिवासींचं आरक्षण नष्ट करण्याचं कारस्थान मोठ्या प्रमाणात रचलं जात आहे. मुख्यतः महाराष्ट्रामध्ये खोटी कुणबी प्रमाणपत्र देऊन मराठा समाजाला ओबीसी करण्याचा प्रयत्न शिंदे सरकारने केलेला आहे. जवळपास नव्याण्णव टक्के मराठा समाजाच्या घरात कुणबी प्रमाणपत्र घरपोच पोहोचलेलं आहे. त्यामुळे नव्याण्णव टक्के मराठा समाज हा आज ओबीसीमध्ये शिरलेला आहे. महाराष्ट्रात यानंतर होणाऱ्या प्रत्येक नोकर भरतीमध्ये ओबीसींच्या सत्तावीस टक्के जागांवर हे खोटे ओबीसी मराठा म्हणून अर्ज करतील आणि ओबीसींच्या सत्तावीस टक्के जागा सर्वच्या सर्व फस्त करतील. खरा कुणबी किंवा खरा ओबीसी याला शिपायाची सुद्धा नोकरी मिळू दिली जाणार नाही. त्यामुळे हे नष्ट झालेलं ओबीसीचं आरक्षण परत मिळवण्यासाठी जो प्रयत्न आपण करतो आहोत त्याच्यामध्ये निवडणूक लढवणे हा एक प्रयत्न आहे. ओबीसीचं राजकीय आरक्षण तीन वर्षापूर्वीच इम्पिरिकल डेटाच्या नावाने खतम करण्यात आलेलं आहे. त्यामुळे नगरपालिका, महानगरपालिका, ग्रामपंचायत, जिल्हा परिषद इथले ओबीसी वार्ड रद्द झालेले आहेत आणि ते ओबीसी आरक्षण नष्ट झालेलं आहे. त्यानंतर आता मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देऊन, खोटी सर्टिफिकेट देऊन त्यांना ओबीसीमध्ये घुसवल्यानंतर आता नोकऱ्यांमधलं आरक्षण आणि उच्च शिक्षणामधलं आरक्षण, मेडिकल इंजिनिअरिंगमधलं आरक्षण ओबीसीचं नष्ट करण्यात आलेलं आहे. हे ओबीसीचं सर्व प्रकारचं आरक्षण जर परत मिळवायचं असेल तर ओबीसीच्या मतांवर आणि ओबीसी संघटनांच्या पाठिंब्याने ओबीसी उमेदवार निवडून आणणे, जेणेकरून हे निवडून आलेले ओबीसी खासदार विधान लोकसभेमध्ये ओबीसी आरक्षण परत आणण्यासाठी विधेयक मांडतील आणि तसा कायदा करतील. भारतभरचे आणि मुख्यतः महाराष्ट्रातले खोटी कुणबी प्रमाणपत्र रद्द करण्याचा कायदा आमचे अण्णा करतील याच्याबद्दल आम्हाला खात्री आहे. त्यानंतर जातनिहाय जनगणनेचा कायदा करणे, त्यानंतर पन्नास टक्के स्त्रियांना प्रत्येक क्षेत्रामध्ये पन्नास टक्के हिस्सा देणं, त्यानंतर ओबीसीमधल्या ज्या मायक्रो जाती आहेत, न्हावी, धोबी, सु-, सुतार, शिंपी, बलुतेदार जाती, छोट्या छोट्या जाती, त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी कर्पुरी ठाकूर फॉर्म्युलाप्रमाणे रोहिणी आयोगाची अंमलबजावणी करण्यासाठी कायदा करणे, त्यानंतर जातनिहाय जनगणनेप्रमाणे लोकसंख्या प्राप्त झाल्यानंतर दलित, आदिवासी, ओबीसी, मायनॉरिटीज आणि स्त्रिया यांना त्यांच्या लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये बजेटमध्ये हिस्सा मिळवून देणे व त्यांच्या उत्थानाचे कार्यक्रम राबवणे असे वेगवेगळे विधेयक मांड-, मांडून कायदा करण्याचा प्रयत्न महेश अण्णा करतील याबद्दल आम्हाला खात्री आहे. तसं प्रतिज्ञापत्रही त्यांनी लिहून दिलेलं आहे आणि म्हणून आम्ही ओबीसी राजकीय आघाडीतर्फे बारामती लोकसभा मतदारसंघातील दलित, आदिवासी, मुस्लिम, मायनॉरिटीज आणि सर्व स्त्रिया यांना आम्ही विनंती करतो की महेश अण्णा भागवत यांना मोठ्या संख्येने मतदान करून त्यांना बहुमताने निवडून द्यावं अशी विनंती मी ओबीसी राजकीय आघाडीतर्फे करतो आहे. धन्यवाद.